नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना जीवेठार मारण्याच्या धमकी विरोधात धमकी देणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, याबाबत जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. सिद्धार्थ भोकरे यांनी वृत्तपत्रातून एका लेखात बॉलिवूडमधील खान बंधू अभिनेत्यांनी देशप्रेम व्यक्त करावे या लेखात कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह आक्षेप घेण्यासारखे विधान केलेलं नव्हतं. तरीही काही अज्ञातांनी निनावी पत्राद्वारे त्यांना 8 दिवसात माफी माग, अन्यथा गोळीबार करून उडवून देऊ अशी धमकी देण्यात आली आहे. सिद्धार्थ भोकरे यांना तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे, धमकी देणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन अटक करण्यात यावी, पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलण्यात यावीत, भविष्यात अशा घटना टाळता येतील या आशयाचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना देण्यात आले. सदरचं निवेदन देतेवेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई याचे इलेक्ट्रॉनिक डिजिटल मीडिया अध्यक्ष सिद्धार्थजी भोकरे यांना धमक्या देण्यात आलेल्या आहे. तसेच सोलापूर येथील आमचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे एक पत्रकार बांधव यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. तशाच पद्धतीनं महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये, विविध जिल्ह्यांमध्ये पत्रकार बांधव, मग ते प्रिंटवाले असतील, इलेक्ट्रॉनिकवाले असतील किंवा सोशल मीडियावाले असतील, वारंवार यांना धमकावण्याचे प्रकार होत आहेत, अनेकांवर हल्ले होत आहेत. त्यामुळे लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला आपला हा पत्रकार बांधव हा स्वतःसुद्धा असुरक्षित झालेला आहे. यामुळे ही घटना जरी सांगलीतील असली, सोलापूरमधली असली, मुंबईमधील असली, तरीही आम्ही समस्त पत्रकार बांधव आज जळगाव जिल्हा किंबहुना उत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांच्या वतीनं आमचे राज्य प्रदेश उपाध्यक्ष किशोरजी राय सायकडा, तसेच आमचे विविध पदाधिकारी भुवनेशजी दुसाने असतील किंवा आमचे विविध पदाधिकारी असतील, सुनीलजी भोळे असतील, मी स्वतः अयाज मोहसिन, जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया डिजिटल इलेक्ट्रॉनिक अध्यक्ष, तसेच आमचे सर्व पदाधिकारी, मग याच्या विविध तालुक्यातले पदाधिकारी आलेले आहेत, तालुक्याचे संघटक आलेले आहेत, आमचे प्रदेश आणि उपाध्यक्ष असे विविध पदाधिकारी इथं आलेले आहेत, माता भगिनीसुद्धा आलेले आहेत. या सर्वांच्या वतीनं या धमक्यांचं आणि या हल्ल्यांचा आम्ही तीव्र शब्दांमध्ये जाहीर निषेध आणि धिक्कार करीत आहोत. आमचे डिजिटल इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थजी भोकरे यांना पोलीस संरक्षण निशुल्क देण्यात यावे. तसेच ज्या ज्या पत्रकार बांधवांवर हल्ले होत असतील, ज्यांची ज्यांची मागणी असतील, अशा समस्त पत्रकार बांधवांना पोलीस संरक्षण मिळावं, त्यांना न्याय मिळावं आणि एक निर्भय निकोप वातावरणामध्ये समस्त पत्रकार बांधवांना आपली पत्रकारिता करण्याची मुभा मिळावी.
लोकशाहीचं हे पवित्र असं एक क्षेत्र आहे आणि या लोकशाहीचं पावित्र्य टिकून राहावं म्हणून महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री अर्थातच जे स्वतः मुख्यमंत्री महोदय आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे की समस्त पत्रकार बांधवासोबत उचित न्याय व्हावं. ज्यांच्यावर हल्ले झालेले, धमक्या आलेले आहेत, अशा हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि आम्हा सर्व पत्रकार बांधवांवर न्याय करावं. आणि आमच्या विविध ज्या प्रलंबित मागण्या आहेत ते महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीनं आम्ही वारंवार त्यांचा उल्लेख करीत आहोत, त्याचा फॉलोअप करीत आहोत, त्याचा आम्ही ससेमिरा लावणार आहोत. तरी आपण सर्वांना विनंती आहे, कृपया पत्रकार बांधवांसोबत, भगिनींसोबत न्याय करावा.